नमस्कार. मकर संक्रांती दोन हजार चोवीस विषयी संपूर्ण माहिती. हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. जेव्हा सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती साजरी केली जाते. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांत हा हिंदू धर्माचा प्रमुख सण मानला जातो. दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांतीचा सण पंधरा जानेवारीला साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांती तिथी आणि मुहूर्त. ज्योतिषी डॉक्टर अनिश व्यास यांनी सांगितल्याप्रमाणे ग्रहांचा राजा सूर्य चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल. पंधरा जानेवारीला उदया तिथी येत आहे, त्यामुळे पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांती साजरी होणार आहे. गेल्या दोन वर्षांपासून मकर संक्रांतीचा सण पंधरा जानेवारीलाच साजरा केला जात आहे. आता आपण जाणून घेऊया मकर संक्रांती शुभयोग. हिंदू पंचांगानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी रात्री अकरा वाजून अकरापर्यंत वरियान योग असणार आहे. याशिवाय या दिवशी रवी योग असून सकाळी सात पंधरा ते आठ सातपर्यंत तो असणार आहे. या योगांमध्ये पूजा आणि दान केल्याने निरोगी आयुष्याचे वरदान मिळते असं ज्योतिषशास्त्र पंडित सांगतात. मकर संक्रांतीचं वाहन. प्रत्येक वर्षी मकर संक्रांतीचं वाहन वेगवेगळं असतं. या वर्षी मकर संक्रांती घोड्यावर बसून येणार आहे. याचा अर्थ मकर संक्रांतीचं वाहन घोडा आणि उपवाहन सिंहीण असणार आहे. काळे वस्त्र घातलेले असून हातामध्ये भाला देखील आहे आणि कपाळावरती हळदीचा टीका आहे. वयाने अगदी वृद्ध असून हातामध्ये दुर्वा घेतलेल्या असून नाव महोदरी आहे. संक्रांत पूर्व दिशेकडे जात असेल, नैऋत्य दिशेकडे बघत असेल. मकर संक्रांती पूजा पद्धत. पंधरा जानेवारीला संपूर्ण भारतात मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यात येणार आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करणं शुभ मानलं जातं. तुमच्या शहरात नदी नसल्यास घरात पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाची पूजा करावी. सूर्यदेवाला जल अर्पण करावे. शिवाय वाहत्या प्रवाहात तीळ अर्पण करणे शुभ मानले जाते. या दिवशी संपूर्ण या दिवशी सूर्य चालिसाचे पठण करावं. शिवाय या दिवशी दान केल्याने सुद्धा पुण्य प्राप्त होते. तर मंडळी, ही होती मकर संक्रांती दोन हजार चोवीस विषयी संपूर्ण माहिती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.